Sindi railway चर्चा क्षेत्र भवनामध्ये हरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बिन पाण्यानिमित्ताने हवन कार्य व चर्चा बैठक. नमस्कार जी.
दुखी कष्टी सेवका बरोबर तू धाव भगवंता माझ्या हनुमाना. जीवनाच्या हर संकटातून तूच देतो आधार हनुमाना. हनुमान जी धाव घे माझ्या रक्षणाला, तुझ्या शक्तीने करंद.
भगवान बाबा हनुमान यांचे भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. त्याचप्रमाणे कपड्याच्या प्रतिमेचं पूजन करण्याकरता babaji Sevak आणि चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष नंदूजी भोयर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
थांबून जा, थांबून जा. टांग टांग. अशी बा.
तत्वाच्या प्रतिमेचं पूजन झालं आहे. आपण एकट्याने भगवंताला बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. त्याचप्रमाणे ज्यांनी एका भजनाची प्राप्ती केली आणि तुम्हा आम्हा सर्व सेवकांचा तो शब्द नियम दिले असे मानवधर्माचे संस्थापक महात्यागी बाबा जुमदेवजी यांचं स्वागत babaji Sevak प्रकाशरावजी झाडे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
विष्णूजी सांगा ना, तिथं आहे बाहेर तुम्ही विष्णूजी सांगा ना, बाहेर आहे ना तुम्ही. विष्णू वाघमारे सांगा म्हणलं तिथच्या तिथं. हो, येतो.
महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचे स्वागत झालं आहे. त्याचप्रमाणे आपण एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना एका भगवंताच्या प्राप्तीकरता सहकार्य करणाऱ्या आणि बाबाला आपलं आयुष्य अर्पण करणाऱ्या मातोश्री वारणासाई ठुमरीकर यांच्या प्रतिमेचे स्वागत करण्याकरता मी बाबाच्या सेवकीबाईंना आग्रहाची विनंती करतो. सुनीताताई सोनटक्के, योगिताताई सुरकार, चंद्राताई काळबांडे, सुनंदा काकू वाघमारे, मनीषा नखाते, छायाबाई महाकाळकर, निलिमा ढगे आणि सोनुताई नखाते मातोश्री वारणासाई यांच्या प्रतिमेचे स्वागत करण्याकरता येतील असे मी विनंती करतो.
झाले आहे. तरी त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक चर्चा क्षेत्र Sindi railway येथे नुकतीच सुरू झालेली आहे. तरी या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता, जगाचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. अध्यक्ष काकाजी यांना माझा नमस्कार. संचालक दादा यांना माझा नमस्कार. सिंधी परिसरातील कार्यकर्ता काकाजी यांना माझा नमस्कार. आम्ही एक स्वागत गीत म्हणत आहे. चला रुही फुलांच्या घेऊनी माला, चला चला हो स्वागताला, सर्व मिळून चला, आले बाबा रुही फुलांच्या घेऊनी माला.
हात दुखत आहे आता, ते आणावं लागते.
बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार.
Parmatma
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार आज Sindi railway चर्चक्षेत्र स्थळ येथे एका भगवंताचे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त एका भगवंत गुणाची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये
सृष्टीचे विधाते
सुश्री माते बुद्धिदाते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित भगवंताला माझा प्रणाम.
एवढे सारे
त्याचप्रमाणे मानवधर्माचे संस्थापक आम्हा सर्व दुःखी कष्टी लोकांना जागृणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी ते उपस्थित बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला सहकार्य करणाऱ्या आपलं संपूर्ण आयुष्य बाबाला अर्पण करणाऱ्या मातोश्री वारणेश्वर उपस्थित आईला माझा प्रणाम.
लावली.
तर चर्चा बैठकीचे अध्यक्ष सुधाकरराव सोमटे काकाजी यांना माझा नमस्कार. तर चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष
अरे म्हणा दाखवते असं
नंदूजी भोईर साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आदरणीय मंच सर्वांना माझा नमस्कार. तसेच भगवत गुण चर्चा बैठकीला उपस्थित सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बाबांनी दिलेली चर्चा बैठक चार तत्व 3 शब्द 5 नियम आणि सेवकाला आलेल्या अनुभव आधारित आहे. तर सर्व सेवकांनी याविषयी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे चर्चा बैठकीमध्ये बसताना एक चित्त एक लक्ष एक भगवान याप्रमाणे सर्व सेवकांनी या चर्चा बैठकीचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनातला अमूल्य वेळ जो आपण जो इथे दिला त्याचा सर्व सार्थकी लावा अशी सर्वांना नम्र विनंती. त्याकरता सर्वांनी शांतपणे चर्चा बैठक ऐकून घ्यावी आणि चर्चा बैठकीत शांतपणेच बसावे या आग्रहाची सर्वांना नम्र विनंती.
बाबा इथं घ्या, इथं
त्याचप्रमाणे चर्चा बैठकीत प्रस्तावना मार्गदर्शन करण्याकरता babaji Sevak पुरुषोत्तमजी लांजेवार साहेब बाबाजी दिलेले प्रस्तावना
वरती घ्या.
अरे राहू दे, त्याला काही नाही होत.
मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मग आता का आणशील तू?
हे काढून घ्या, मी पकडतो असं.
किती पकडशील तू? थकून जाशील तू पकडू पकडू.
हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर.
नागपूरच्या वतीने आजची चर्चा बैठक नुकतीच सुरू झाली.
परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची चर्चा बैठक सिंधी या रेल्वे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
हा, असं राहू द्या.
बोलू नको, आवाज जातो तुझा.
या चर्चा बैठकीमध्ये सृष्टी निर्माता जगाचे विधाता स्वयं भगवान बाबा सर्वांचे उपस्थित भगवंताला माझा प्रणाम.
मी जाऊ का मी दिसेल.
तसेच आपले सर्व गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची जन्म देणारी मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक सुधाकरजी सोनटक्के उपस्थित आहे, काकाजीला माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष नंदूजी भोयर साहेब उपस्थित आहे, भाऊला माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाळ, संचालिक दादा सर्वांना माझा नमस्कार. आणि संचालिक दादांनी बाबांना मला बाबांच्या जीवन प्रार्थनाच मार्गदर्शन विचारले आहे. पहा मी सांगितलं, महान त्यागी बाबा जुमदेवजीचा 3 एप्रिल 1921 नागपूर या शहरामध्ये टिमकी या एरियामध्ये जन्म झाला. आणि बाबांचे कुटुंब 5 भावाचे होते आणि बाबांच्या कुटुंबात 5 भावाचे कुटुंब होते. आणि बाबांच्या वडिलाचे नाव इटोबाजी डुबरीकर असून आईचे नाव सरस्वताबाई होते. बाबांच्या कुटुंबाचे बाबांचे नाव इटोबाजी, जागोबा, नारायणराव आणि सर्वात लहान मारुती हे असे बाबांच्या कुटुंबाचे भावाचे नाव होते.
नाही, तिथं बसावं लागते आपल्याला. टेबलवर बसावं लागते म्हणतो. तिथून वर इथून तिथं
महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या घरी हालतीची परिस्थिती खूप गंभीर होती आणि बाबाला हनुमान चालीस वाचण्याचा छंद असून पैलवानकीचा सुद्धा छंद होता. बाबाला
नाही, तिथं बसू टेबलवर.
लहानपणी कुस्तीचा सुद्धा छंद होता आणि बाबा एका सोन्या चांदीच्या दुकानामध्ये नोकरी करण्याकरता त्या ठिकाणी एक सोन्याचा हार मिळाला होता आणि तो हार बाबांनी त्या एका प्रमुख पाहुण्याकडे नेऊन दिला.
हे वाचा नाही का टेबलवर? हे नाही बरोबर व्हिडिओ नाही जमून राहिला ना. तुम्ही हात पकडून राहिला का असा? मग
बाबाला वाटलं का आज आम्ही नोकर आहोत आणि आज इमानदार म्हणते, पण उद्या आपल्याला बैमान म्हणाल, म्हणून बाबांनी ती नोकरी सोडून दिली.
तुम्ही असं उभे नाही तर असं या इथून असं. मला लावा ना बा.
त्यानंतर ठेकेदारी मध्ये नोकरी करण्यास सुरुवात केली, पण तिथेही बाबाला भ्रष्टाचारी दिसली आणि ती नोकरी सोडून दिली.
पाटील साहेब दिलं सोडून. तुम्हाला लावला का?
बाबांच्या घरी भूतावळकीचा खेळ 12 वर्षापासून सुरू होता.
तू नाही काढला का यावाला काढू?
बाबाला वाटलं का ज्या घरामध्ये भूतावळकी आहे, कारण की त्या घरामध्ये बाबांनी
नमस्कार. नमस्कार. व्हिडिओ नाही काढला का? काढू काय त्या? ए बाबा त्या काढू.
इकडे नाही लावला वाटते.
पहिलं घर विकलं आणि दुसऱ्या घरामध्ये राहण्याकरता आले. बाबांच्या वडिलाला वाटलं का या घरामध्ये आपण होम हवन रचना केली तर आपण सर्व सुखात
लाव ना इकडे.
पाय मग इकडे पाय ना.
राहू शकतो. पण त्या घरामध्ये एक मुसलमान पायरीवर पाय देता क्षणीच मरण पावला होता आणि तो सर्वाला सतावत होता, म्हणून त्या घरामध्ये कोणाला सुख शांती लाभली नव्हती. म्हणून बाबांना वाटलं का आता कुठेतरी आपण छडा लावण्याकरता गेलं पाहिजे.
एकदम मोठं पाहिजे नव्हतं हे.
आणि त्या ठिकाणी बाबा एका वैद्याकडे जाण्याकरता निघाले तर रस्त्यामध्ये एक व्यक्ती मिळाला आणि तो व्यक्ती बाबाला सांगू लागले की दादा तुम्ही कुठं चालले? बाबांनी सांगितलं का दादा आमच्या घरामध्ये भूतावळकीचा खेळ आहे, मी एका वैद्याकडे देवी देवताकडे भाग पाहण्याकरता जात आहो.
पण याच्यावालं नाव तर घेतलं नाही.
त्या व्यक्तीने सांगितलं का तुम्ही तिकडं न जाता माझ्याकडे एक संन्यासाचा मंत्र आहे आणि तो जर जप केला तर तुम्ही कुटुंबाला आणि जगाला बी दुरुस्त करू शकता, नाहीतर आंधळा लंगडा होऊन किंवा मरू बी शकता.
कोणाचं? आष्टनकरचं. कोणतं आष्टनकर? उमेश का? हो. डायरेक्ट तिथंच
बाबांनी तो त्याला विचारलं का तुम्ही तर संन्यासी दिसत नाही, मग तुमच्यापाशी या संन्यासाचा मंत्र कसा आला? त्यांनी सांगितलं का माझे वडील एका तपस्यापर्यंत राहत होते आणि तो संन्यासी निघून गेल्यावर तो सर्व ग्रंथ माझ्या वडिलांनी आणली, माझ्या वडिलांनी कोणाला तीर्थ करून दिलं तर तो चांगला होत होता, चांगला होत होता. तर बाबांनी तो मंत्र लिहून घेतला आणि सर्व घरी गेले आणि सर्व बाबाच्या समोर
भगवत जागृत आहे. आपण सर्वजण एकतेने भगवंताला प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने भगवंताच्या आदेशाने आज सिंधी गावामध्ये सामूहिक हवन कार्य संपन्न झालेलं आहे.
वरत करायचं उंच. पकडता का? 2-3 मिनिट पकडीन मी. मग म्हणून तर उंच करा ना उंच.
तरी भगवत कृपेच्या दिनाची चर्चा बैठक चालू आहे.
एवढाच आहे तो,
या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, जगाचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी बाबा उपस्थित आहेत.
मोठा घ्या लागतो. मुंडकं येत आहे भरपूर. थोडंसं असं.
बाबा हनुमानजीला माझा कोटी कोटी प्रणाम.
एक नंबर.
दुःखातून अंधश्रद्धेतून मुक्त करणारे, एका भगवंताचा परिचय करून देणारे, निर्व्यसनी जीवन जगण्याची प्रेरणा देणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबा इथे उपस्थित आहेत.
काय लाईव्ह व्हिडिओ नुसता.
महान त्यागी बाबा जुमदेवजीला माझा कोटी कोटी प्रणाम. बाबांना वेळोवेळी मदत करणाऱ्या मातोश्री वाराणसी उपस्थित आहेत.
लाईव्ह चालू का? लाईव्ह कोटी लाईव्ह कडे
मातोश्री आईंना माझा कोटी कोटी प्रणाम.
कोटी कोटी
आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि सिंधी परिसरातील मार्गदर्शक आदरणीय सुधाकरराव सोनटक्के साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार.
हो ना.
आदरणीय संचालक साहेब, आदरणीय मंच आणि उपस्थित सर्व सेवक सेविका मायबापा सर्वांना माझा नमस्कार. परमेश्वराने आकाश, पाताळ, वायू, अग्नी आणि पाणी या पंचतत्वावर आधारित सृष्टीची रचना केली. वनस्पती आणि प्राणी यांचा जन्म घातला. मानव हा एक प्राणी आहे, परंतु परमेश्वराने मानवाला बुद्धी दिली. कुणीतरी मानव परमेश्वराला ओळखेल, परंतु या धर्तीवर अनेक महापुरुषांचा जन्म झाला.
दाखवू का?
अनेक महापुरुषांनी परमेश्वराचे प्रयत्न केले, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी दुसरे कुणीही केले नाही.
दाखवू तुम्हाला? दाखवू का म्हणलं तुम्हाला? याच्यातून नाही संजय भाऊ, दाखवू?
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी परमेश्वराला आपल्या आत्म्यात ओळखलं आणि ते सर्व या मार्गातल्या सेवकाला जागृत करून दिलं की आत्म्यात भगवंत आहे, आत्म्यात ही चैतन्य शक्ती आहे, ही चैतन्य शक्ती हाच एक भगवंत आहे.
दाखवू का म्हणलं तुम्हाला? हा. नाही नाही, फोटो निघत आहे.
चैतन्य शक्ती आपल्याजवळ निघून गेली तर आपलं शरीर निस्तेज होते आणि निस्तेज होते. म्हणून तो परमेश्वराने आपल्याला परमात्मा एक आत्मा हाच परमात्मा आहे. आपल्या सेवकांना कुणालाही दुसऱ्या मानवाविषयी आपल्याला वाईट सोचता येत नाही, वाईट करता येत नाही. आपल्याला आपण जर आपल्यावर जर कोणा वाईट सोचलं तरी भगवंतची कृपा जागृत आहे, प्रश्नाचं त्याला उत्तर मिळते, परंतु आपल्याला कुणाचंही वाईट करता येत नाही. बाबांनी दिलेल्या 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमाप्रमाणे वागावं लागते. मरेयाचे भगवंत नामपर या तत्वाप्रमाणे आपला आत्मा भगवंताच्या स्वाधीन करावा लागते आणि आपल्याला दुःखातून मुक्त करावं लागते. 2 तत्व भगवंताला द्यावं लागते आणि 2 तत्व भगवंतापासून आपल्याला घ्यावं लागते. दुःखदारी दूर करते उदार आणि इच्छानुसार बोलू. जर मानवाने खरोखरच शुद्ध अंतःकरणाने आपण भगवंताचे कार्य केले, 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आपल्या जीवनात आचरणात आणले तर भगवंत आपल्याला कधीही दुखी ठेवत नाही आणि आपली इच्छा पूर्ण केल्याकरता राहत नाही, आपला योग स्वीकारण्याकरता राहत नाही. एवढं बोलून माझे 2 शब्द संपले आणि भगवंत.
बाबाच्या कृपेने सेवक सुखी झाले, आयुष्य त्यांचे आनंदाने भरले. हो बाबा जुमदेवजीचे शब्द महान, तत्व शब्द नियम करा पालन. बाबाच्या मार्गावर दुखी लोक आले, फुक मारून बाबान दुःख दूर केले. बाबाच्या कृपेने सेवक सुखी झाले, बाबाच्या कृपेने सेवक.